नमस्कार मंडळी, पॉर्तोरिकोमधल्या सॅन हुआन या शहरामध्ये आम्ही थांबलो आहोत. सकाळी खिडकीच्या बाहेर बघितलं तर अथांग समुद्र दिसत होता. सगळेजण आवरून आधी टेरेसवर फेरफटका मारला. हे एक मोठं टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. बीचच्या जवळपास भरपूर हॉटेल्स, अपार्टमेंट्स आहेत. आम्ही सॅन हुआनमध्ये असलेला किल्ला बघायला निघालेलो आहोत. रस्त्याने जाताना आजूबाजूचं शहर दिसत आहे. पॉर्तोरिको ही स्पॅनिश कॉलनी होती, त्यामुळे बहुसंख्य लोक स्पॅनिश बोलतात. येथील कल्चर हे स्पॅनिश आणि नेटिव्ह अमेरिकन यांचं मिक्स आहे. रस्त्यावर लावलेले सगळे साईन बोर्ड स्पॅनिश भाषेतीलच आहे. इथे सध्या भारतासारखा कडक उन्हाळा आहे. चौदाशे त्र्याण्णव साली क्रिस्तोफर कोलंबस याने या बेटावर कब्जा मिळवला. त्याआधी येथे टायनो इंडियन हे लोक राहत होते. त्यानंतर पंधराशे आठ सालापासून स्पॅनिश लोकांनी येथे वसाहती करण्यास सुरुवात केली, ऊसाची लागवड करण्यास सुरुवात केली. अशा तऱ्हेने पॉर्तोरिको स्पेनच्या साम्राज्यातलं एक महत्त्वाचं बंदर झालं. त्यानंतर अनेक वेळा ब्रिटिश व डच लोकांनी या बेटावर हल्ले करून ते जिंकण्याचा प्रयत्न केला आणि या बेटेच्या सुरक्षेसाठी या बेटावर अनेक किल्ले स्पॅनिश लोकांनी बनवले. त्यातील पहिला किल्ला सॅन फिलिपे डेल मोरो हा आहे. पंधराशे एकोणनव्वद साली याचे बांधकाम पूर्ण झाले. एकंदरीत पन्नास वर्ष या किल्ल्याच्या बांधकामास लागले. याचे एकूण सहा लेवल्स आहेत. टप्प्याटप्प्याने या किल्ल्याचे बांधकाम करण्यात आले. तुम्हाला व्हिडिओमध्ये हा किल्ला आणि इकडचा सगळा परिसर दिसत आहे. किल्ला बघून झाल्यानंतर आम्ही एका ठिकाणी चहा घेतला. त्यानंतर संध्याकाळी बीचवर गेलो. अशा तऱ्हेने आम्ही आमचा पूर्ण दिवस घालवला. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद.